हाय फ्रेंड्स, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत गरमागरम खारी कशा पद्धतीने अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी बनवू शकता. आणि या खारीच्या लेयर्स आपण पाहू शकता, खूप छान अशा लेयर्सही आलेल्या आहेत. तर काही वेळेस काय होतं, आपल्याला चहा खारी खाण्याची तलप होते, पण काही वेळेस आपल्याकडे टाईम नसतो किंवा दुकानही बंद असतं. तर अशा वेळेला फक्त काही मिनिटातच, अर्ध्या तासाच्या आतच आपण घरच्या घरी अशा पद्धतीने खारी बनवू शकता. तर चला आता आपण पाहूया कशा पद्धतीने बनवायची आणि त्यासाठी लागणारे साहित्य. खारी बनवण्यासाठी सुरुवातीला चार वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा वाटी कडक तुपाचं मोहन ॲड करून थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायचं आहे. काय झालं, ही रेसिपी बनवलेली आहे माझ्या मम्मीने, मी गावी असताना, परंतु या व्हिडिओमधील काही क्लिप माझ्याकडून डिलीट झालेल्या आहेत. तर प्लीज he recipe पूर्ण पहा, इथून पुढे पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये आहे. आता दहा ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटं झालेत ना?
हो, पंधरा मिनिटं झाली.
मग आता काय करायचंय,
आता ह्याची खारी करून घ्यायची.
आता काय करायचंय, खारी बनवायची ना?
खारी. हो.
चला आता बनवूया.
आणि ह्याला आतनं लावाय चाटा करून घेते.
साठा करायचा कशाचा,
हो, ही कॉर्न पावडर आहे.
आणि हा काय घेतलाय, तूप, तूप घेतलंय है ना, चार ते पाच चमचे तूप आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करायचंय.
हा हा, तूप आहे. हा,
किती चमचे,
आता ह्यात जेवढं लागेल तेवढं.
म्हणजे आवश्यकतेनुसार तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करून त्याचा साठा बनवून घ्यायचा आहे.
हो हो. छोटं छोटं गोळ करून,
साठा बनवून झालेला आहे आणि या ठिकाणी समान गोळे बनवून घ्यायचे आहे ना, छोटे छोटे.
हे छोटं छोटं. हो हो, छोटे छोटे गोळ बनवून घ्यायचे.
तर आता ह्या पिठाचे समान गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. तर या ठिकाणी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता खारी बनवायला सुरुवात करायची आहे ना.
हो.
काय करायचं आहे सुरुवातीला,
हे पण लाटून घेते.
म्हणजे पुरीच्या आकाराचं.
हो
तर या ठिकाणी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत है ना.
हो
तर सुरुवातीला पाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि हा जो तयार केलेला साठा आहे तो लावून घ्यायचा त्याच्यावरती.
हो. चा त्याच्यावर. हो
हीच प्रोसेस करायची आहे ना, म्हणजे सुरुवातीला पुरी टाकायची आहे, त्याच्यावरती साठा लावायचा आहे, नंतर पुरी टाकायची, नंतर साठा लावायचा आहे.
हो हो, हेच करायचे मोर. हो, त्याच्यावर चाटा लावायचा, हेच करायचं.
हां, तर पाच पुऱ्या एकावर एक ठेवलेल्या आहेत है ना.
हो, आता ही मोठी पुरी मोठी लाटून घ्यायची.
तर पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा हा साठा लावून घ्यायचा आहे ना.
आणि त्याच्यावर हो
आणि कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
तेल पूर्ण लावून घ्यायचं आहे.
हां,
हे फोल्ड करायचं.
फोल्ड करायचं आहे,
हो,
म्हणजे रोलच बनवायचा आहे,
रोळच बनवायचा आहे, असा रोळ बनवायचा.
म्हणजे याचा रोल बनवून घ्यायचा आहे,
हो,
म्हणजे खारीच्या आकाराचा,
खारीच्या आकाराचा.
म्हणजे खारीच्या साईजचा आपण हा रोल बनवून घ्यायचा आहे. तर खारीची साईज दिसते आहे ना.
हो,
आता फक्त आपल्याला याला कट द्यायचा आहे.
कट द्यायचा आहे आणि कापून शेणी तळायचं.
ठीक आहे, थोडीफार दाबायचे हाताच्या साहाय्याने, म्हणजे तळ हाताने हा रोल थोडासा प्रेस करायचा आहे, म्हणजेच दाबून घ्यायचा आहे.
हो हा, दाबायचं आहे थोडं. आता कट.
तर आता ह्याचे पीसेस करायचे आहेत, म्हणजे खारीच्या आकाराचे कट द्यायचे आहेत.
हा, खारीच्या आकार
सुरुवातीला साईडचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे.
काढून
आपल्याला जेवढा म्हणजे जे आपल्याला जेवढी साईज हवी आहे त्या साईजची आपण खारी बनवायची आहे.
त्या साईजचे कट कट करायचं.
हां, म्हणजे साधारणतः हा पीस झाला. तर या ठिकाणी आपण पाहू शकता व्यवस्थित खूप छान अशा ह्या लेअर आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पीसेस करायचे आणि ह्या लेअर तुम्ही पाहू शकता. तेल गरम जास्त करायचं आहे का कमी?
तेल गरम करून शेणी परत बारीक गॅस करायचं.
आता एक पीस घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने थोडासा लाटून घ्यायचा आहे, है ना.
हलक्या हाताने, हलक्या हाताने. हो हा हा,
म्हणजे एवढी साईज झाली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही लाटलेली खारी आहे आणि ह्या ज्या कट केलेल्या आहेत त्या, म्हणजे साधारणतः आपण अशा पद्धतीने ही खारी लाटून घ्यायची आहे पातळ अशी, जास्त जाडसरही ठेवायची नाही,
हा. आणि हलक्या हाताने लाटायची.
जास्त जोरही द्यायचा नाही है ना, हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे.
हा. हो, हलक्या हाताने.
तर बाकीच्या ज्या खाऱ्या आहेत त्याही ती अशाच पद्धतीने लाटून घेते. तर आता आपण ह्या फ्राय करून घेऊया.
हो.
तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण या खारी फ्राय करायला टाकतो तेलामध्ये त्यावेळेस काय करायचं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे.
हो.
तर अशा पद्धतीने खाऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या सर्व खाऱ्या साईडला काढून घेते. साईडला काढायचे झाले ना,
हो, झाले.
मस्तच फ्राय झाले. तर आता एक साईडला गरमागरम काय बनवायचं आहे, चहा, गरमागरम चहा आणि गरमागरम खाऱ्या.
चहा. चहा. अरे.
चला, तर या ठिकाणी तयार आहे आपली गरमागरम खारी आणि चहा, मस्तपैकी तयार झालेला आहे. खूप छान, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता आम्ही ही खारी ट्राय करतो, चहा खारी, आणि माझ्या मम्मीनी याची ही रेसिपी आपल्याला दाखवल्याबद्दल मम्मी खूप छान झालेली आहे रेसिपी, thank you. आणि अतिशय इझी पद्धतीने कशी बनवायची ती आज आपल्या चॅनलवरती मम्मीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
घरच्या घरी.
तर चला आता आम्ही ही चहा खारी ट्राय करतो. तुम्हीही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया, बाय बाय.